नमस्कार पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कालवड संगोपन किती गरजेचं आहे आणि दूध व्यवसाय करत असताना डेअरीवरती ब्रीडिंगवरती काम करणं आपल्याला किती गरजेचं आहे. आपल्या या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आता समोर तुम्हाला जी कालवड दिसते ती बायफच्या अम्रपाल सिमेंटची कालवड आहे आणि हिची आई ABS best सिमेंटची आहे. आता हिचं वय साधारणतः 5 महिने वय झालेले आहे आणि आता हिला आपण हेपाटो खाद्य चालू केलेलं आहे. वेळच्या वेळी आपण हिला डिवर्मिंगसुद्धा करतो. दर महिन्याला आपण हिला आता 6 महिन्यापर्यंत डिवर्मिंग कंटिन्यू करतो आणि त्यानंतर आपण 3-3 महिने मिळून एकदा डिवर्मिंग करतो, जसं ज्या मोठ्या गायींसाठी करतो. तर मित्रांनो, आता समोर एक बघू शकता तुम्ही, एक कालवड आहे. आता तुम्ही या कालवडीचं स्ट्रक्चर बघू शकता. ही बायफच्या Akashdip सिमेंटची कालवड आहे आणि वय साधारणतः 14 महिन्याच्या आसपास वय झालेले आहे. आता आपल्याला हिला कृत्रिम रेतन करायचं आहे आणि यासाठी आपण 40432 हा NDDBचा बुल निवडला आहे, कारण बायफच्या सिमेंटमध्ये बरीचशी वंशावळी मोगलची ब्लड लाईन आहे आणि बऱ्याचशा कंपन्यांमध्ये मोगलची ब्लड लाईन आहे. कुठे इनब्रिडिंग होऊ नये आणि लवकरात लवकर आपल्या डेअरी फार्मवरती गायांचं दूध वाढलं पाहिजे याकरता आपण हा 40432 बुल सिलेक्ट केला आहे. त्यानंतर मित्रांनो, आणखी एक कालवड दाखवतो तुम्हाला. ही बघा समोर, ही NDDBचं 50061 सिमेंटची कालवड आहे आणि हिचं वय आत्ता 12 महिने झालेले आहे. तर हिचे सुद्धा 1-2 हिट झालेले आहे आणि इथं आपण अजून एक साधारणतः 50 ते 60 किलो वजन इथं जास्त घेणार आहे आणि ते वजन झाल्यानंतरच आपण हिला कृत्रिम रेतन करणार आहेत. हिला आपण अजून बुल सिलेक्शन केलेलं नाही, याची पेडिग्री चेक करून आपण हिला बुल सिलेक्शन करणार आहोत. आणि याचबरोबर मित्रांनो, आणखी एक 2 कालवडी, त्यापैकी ही एक परत Akashdeepची आहे. तर इथं वयसुद्धा एक 14-15 महिने वय झालेले आहे. इथं थोडं स्ट्रक्चर त्या कालवडीच्या तुलनेत थोडंसं छोटंसं आहे. तर हिची आई आपल्याकडं अमोल 4020 या सिमेंटची आई आहे. आता ती सेकंड लॅक्टेशनमध्ये आहे आणि या कालवडीच्या आईचं दूध आता 25+ आहे दुसऱ्या लॅक्टेशनमध्ये. तर आता ही baif Akashdipची आहे, तर हिच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे. आता हिला पण आपण NDDBचा 40432 यावरून प्रेग्नेंट करणार आहोत. आता या दोघी संघच हिटवर येतात. ही इकडं आपण जी व्हाईट कलरची बघितली baif Akashdipची आणि ही एक Akashdipची असा जोड आहे हा. तर या जोडला आपण 40432 या सिमेंट प्रेग्नेंट करणार आहोत. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती आणखी एक 50,061 सिमेंटची कालवड आहे. बघा आता समोर तुम्ही बघू शकता, साधारणतः 200 किलोच्या आसपास या कालवडीचं वजन झालेलं आहे आणि वय 8 महिने आहे. आणि या कालवडीची आई ABS चाम सिमेंटची आहे. तर तिनं आपल्याकडं फर्स्ट टायमर पहिल्या वेताला 22 लिटर दूध दिलेलं आहे. तर हिच्याकडून आपल्याला साधारणतः 25-26 लिटर फर्स्ट टायमर हे दूध द्यायला कोणतीही अडचण नाही. त्यानंतर मित्रांनो आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती आपण खिलार एक पहिले कालवड सांभाळलेली आहे. बऱ्याच वेळेस आपण HF गायांचं पशुपालन करतो, त्याचबरोबर आपल्या एक देशी वाण गोठ्यावरती पाहिजे, त्याकरता आपण ही खिलार कालवड सांभाळलेली आहे. आता ही सुद्धा साधारणतः 7 महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि ही स्वतः baif वॉरियर सिमेंटची आहे. हिच्या आईचं दूध मित्रांनो सकाळी 2 लिटर आणि संध्याकाळी 2 लिटर असं 4 लिटर दूध होतं. आणि आता ही स्वतः 7 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तर हिला आपण बायफचं सिमेंट टाकलं होतं, बायफचं विजडम, आणि त्या विजडमच्या सिमेंटने प्रेग्नेंट आहे. अतिशय शांत आहे. बऱ्याच जणांची तक्रार राहते खिलार चपळ आहे जास्त आणि ते आपल्याला कोणत्याही प्रकारचं हे करून देत नाही. तुम्ही बघू शकता असे शांतपणे कासात हात घालून देते. आता हिची आईसुद्धा आपण बिगर बाळाची पीडित होतो आणि त्यानंतर तर ही तुम्ही बघू शकता थोडी थोडी ऑर्डर क्वालिटी डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने खिलार प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या गोठ्यावरती सांभाळली पाहिजे. तर मित्रांनो आता ही खिलारची सांभाळली आपण. त्याचबरोबर आता आपल्याकडे दोन मोठ्या कालवड्या आहे, त्यांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापैकी मित्रांनो आता समोर तुम्हाला ही कालवड दिसते बघा. ही कालवड आहे WWSच्या Montreal सिमेंटची आणि या कालवडीकरता आपण 40432 प्रेग्नेंट आहे. आता त्या खिलार बरोबरीनं या कालवडीला सुद्धा 7वा महिना सुरू झालेला आहे.
आता तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीनं आता अडर डेव्हलप करायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याचबरोबर एक अजून Akashdip सिमेंटची कालवड आहे आपल्याकडं पहिल्या वेतातली. आता या दोन्ही कालवडी या सेकंड जनरेशनच्या आहे. यांच्या दोन्ही कालवडींच्या आई या इम्पॉर्टंट सिमेंटच्या आहे. आता ही baif Akashdeepची कालवड आहे. आता बरेचसे महाराष्ट्रामध्ये Akashdip सिमेंटचं वापर वाढलेला आहे आणि छान रिझल्ट आलेले आहे Akashdip सिमेंटचे. आता इथं सुद्धा तुम्ही बघू शकता अडर क्वालिटी कशा पद्धतीनं आता डेव्हलप करायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या गोठ्यावरती सुद्धा आपण Akashdeepच्या आता ही धरून 3 कालवडी झालेले आहे. आणि तुम्ही हाईट स्ट्रक्चर बघू शकता, पाठीचा कणा एकदम सरळ आहे. आणि या दोन्ही कालवडींना आपण मित्रांनो 40-432 कन्व्हेन्शनल सिमेंट टाकलेले. आणि त्याचबरोबर एक 30% 20% आपल्या गोठ्यावरती याच्याबरोबर आपण एक जर्सीची कालवडसुद्धा सांभाळली आहे. आता तुम्हाला ही समोर दिसते ही बाईफच्या जायद म्हणून एक बुल आहे, त्या बुलची ही कालवड आहे. आणि हिला आपण ABSचा बिग शॉट सॉर्टेड सिमेंट टाकलेले आहे. सॉर्टेड सिमेंट हे गाभण आहे. तर अशा पद्धतीनं आपण इम्पॉर्टंट सिमेंटची आपल्याकडं आता दुसरी पिढी तयार होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या दूध व्यवसायात सक्सेस व्हायचं असेल आणि दूध व्यवसायातला उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर आपल्याला ब्रीडिंगवरती काम करणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती ब्रीडिंगवरती काम मागील एक 4-5 वर्षापासून सुरू केलेलं आहे. तर ते आता रिझल्ट आपल्याला दिसत आहे. साधारणतः या 2 कालवडी आहे आणि ही एक जर्सी आहे. ते साधारणतः 9व्या महिन्यात यांची डिलिव्हरी होईल. त्यावेळेस आपण बघूया कसा रिझल्ट मिळतोय, नेमकी दुधात आपल्याला किती वाढ मिळते. आता स्ट्रक्चर वाईज तुम्ही बघितलं तर अतिशय सुंदर स्ट्रक्चर आलेले आहे. त्यांची हाईट, त्यांची बॉडी लेंथ आणि कासेची जी डेव्हलपमेंट आहे ती सुद्धा अगदी छानपैकी सुरू आहे. तर बघूया आपण आता तुम्हाला मी ही जर्सीची दाखवतो, याची सुद्धा बघा तुम्ही अशा पद्धतीनं कासेची डेव्हलपमेंट आहे. हिला सुद्धा 7वा महिना चालू आहे. या तिन्ही कालवडी आपण संगतच भरल्या होत्या. आणि तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा या कालवडींचं फर्स्ट टाईमला किती दूध द्यायला पाहिजे. तुमच्याकडे जर या सिमेंटच्या कालवडी जर असतील तर निश्चित कॉमेंटमध्ये सांगा का या कालवडीनं फर्स्ट टायमरला किती दूध द्यायला पाहिजे.
आता या दोन्ही कालवडींच्या ज्या आई आहे, आता ही समोर जी WWHची कालवड दिसते तुम्हाला Montreal सिमेंटची, हिच्या आईचं आपल्याकडं पहिल्या वेताला 20 ते 22 लिटर दूध होतं. आणि ही जी आहे Akashdeepची, हिची आई आहे ABSच्या चांद सिमेंटची, हिच्यासुद्धा आईनं आपल्याला 20, 21, 22 असं या लेवलमध्ये दूध दिलेले आहे. तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा या कालवडी फर्स्ट टायमरला किती दूध द्यायला पाहिजे आणि तुम्ही आपल्या गोठ्यावरती अशा पद्धतीनं कालवड संगोपन करतात का? कारण मित्रांनो काय झालेले, बराचसा पशुखाद्याचे रेट वाढलेले आणि दुधाचे रेट तर सगळ्या महाराष्ट्रभर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळं आपल्या पशुपालकाच्या हातातली जी गोष्ट आहे ती म्हणजे चांगलं बेड तयार करणं आणि दूध उत्पादन वाढवणं आणि दूध उत्पादनासाठी होणारा खर्च कमी करणं. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला निश्चित कॉमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना शेअर करा.